आज आपण अशी भन्नाट स्ट्रीक वापरणार आहोत की जेणेकरून तुमचा गळा कधी उतरणार नाही, शोल्डर उतरणार नाही, समोरचा गळा ढिल्ला पडणार नाही. तर अशी ही स्ट्रीक आहे. आपण ही मधून लाईन मारून घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला गळा कट करताना व्यवस्थित कट होईल आणि जो पॉईंट आपल्याला निघणार आहे तो पॉईंट पण व्यवस्थित येईल. तर ही स्ट्रीक तुम्हाला वापरायची आहे. तुम्हाला जर एखाद्याचा गिऱ्हाईकाचा गळा जर मोठा पाहिजे असेल पण तोंचा त्यांचा गळा उतरतो तर ही स्ट्रीक त्यांच्यासाठी खूप काम करेल, जेणेकरून तुमचा गळा कधीच उतरणार नाही आणि समोरसुद्धा उत पुढंसुद्धा येणार नाही. तर हे आपण साईडचं हे व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे आणि आपण आता गळा मोजून घ्यायचा आहे. आपण गळा ठेवणार आहोत साडे दहा इंच, कारण गळा खूप मोठा आहे आणि मोठा जरी असला तरी पण आपल्याला यामध्ये एक स्ट्रीक वापरून हा गळा आपल्याला रुंदी, गळ्याची रुंदी कमी कशी होईल हे पाहणार आहोत. तर आपण गळा रुंदी ठेवलेली आहे सव्वा दोन इंच, पाहू शकताय तुम्ही. गळा आपण सव्वा दोन ठेवणार आहोत आणि उंची आपण साडे दहा ठेवणार आहोत. हे असं मोजून घ्यायचं आहे. आणि ज्याचा गळा म्हणजे बऱ्याच जणांचा गळा जर नऊ असेल तर तुम्ही साडेदहा ठेवू शकता या गळ्याला, कारण आपण ह्या गळ्याला असं थोडासा गोल गळा राऊंडमध्ये पानगळा करणार आहोत सेप, खूपच सुंदर दिसतो आणि गळा पण उतरत नाही. ज्यांचा नऊ असेल तर तुम्हाला त्यांचा गळा साडेदहा कट करायचा आहे, म्हणजे त्यांचा गळा पण मोठा दिसेल आणि ब्लाऊजसुद्धा उतरणार नाही. कारण ज्या गोल गळ्याची रुंदी वाढते तर ही रुंदी आपण दीड इंच खाली घेतलेली आहे. गळा पण मोठा दिसेल आणि ब्लाऊजचा गळा आहे तेवढाच राहणार आहे. पाहू शकता असा आपण कट केलेला आहे, सुंदर असा गळा आपल्याला कट झालेला आहे. तर व्यवस्थित असा कट करून घेऊन आपण ही स्ट्रीक खूप महत्त्वाची आहे जेणेकरून सगळ्यांना ही स्ट्रीक वापरता येईल. आणि ही आपण दुसरी स्ट्रीक वापरून एकदम परफेक्ट अशी ही कटोरी आपण तयार करणार आहोत. आपण हा समोरचा फ्रंट आहे तो अस्तर जोडून घेणार आहोत, कारण अस्तर जोडताना सुद्धा व्यवस्थित असं जोडून द्यायचं आहे. आणि हा कपडा एवढा सुळसुळ आहे की हात लागला तरीही पसरतो, तर अशा हलक्या हाताने तुम्हाला हे अस्तर जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज पसरणार नाही किंवा वाकडं तिकडं होणार नाही. तर अतिशय हो सावकाशपणाने हा अस्तर जोडायचा आहे, कारण हे ब्लाऊज पीस साडीमधला आहे आणि खूप सुळसुळा कपडा आहे. तर आपण ह्या पद्धतीने अस्तर जोडलेला आहे. आता आपण साईडचा जो कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला फिनिशिंग ब्लाऊजला फिनिशिंग जी आहे ती येणार आहे. आता ही दुसरी साईड आहे, आपण दुसरी साईडसुद्धा हे मारून घेतलेली आहे आणि ही एकावर एक ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कटोरी छोटी मोठी होणार नाही किंवा साईड वाकडे तिकडे होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ही करून घेतलेलं आहे. आणि ही स्ट्रीक तुम्हाला खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच जणाला कटोरी काय होतं की कटोरी आवडते पण त्याला पॉईंट येतो, त्यासाठी आपण ती कटोरी ते वापरत नाहीत. तर ही स्ट्रिक वापरायची आणि कटोरी ब्लाऊज शिवून घालायचं. खूपच सुंदर असं ही कटोरी बसती आहे. बऱ्याच जणाला टू पीस कटोरीची कटिंग येत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा ही स्ट्रिक आहे, खूप महत्त्वाची आहे ही स्ट्रिक. तर हे त्या आपण हे दोन्ही कटोरी असे जोडून घेतलेले आहेत आणि आपण आता ही पहिली झालेली आहे, दुसरी आपण दुसरीसुद्धा आपण ही व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. चोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असं ठेवून असं व्यवस्थित असं आपण एक अस्तर जोडून घेणार आहोत. आणि बऱ्याच जणांना टू पीस कटो कटिंग येत नसल्यामुळं गिऱ्हाईक वापस जातं किंवा ते शिवत नाहीत. तर तसं न करता आपली जी साधी कटोरी आहे तीच तुम्हाला कट करायची आहे. फक्त तुम्हाला अर्धा इंच उंची, अर्धा इंच रुंदी हे वाढून घ्यायची आहे आणि त्याच साध्या कटोरीपासून आपण ही टू पीस कटोरी व्यवस्थित अशी परफेक्ट फिटिंग परफेक्ट अशी ही बसणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आपण या व्हिडिओमध्ये खूप स्ट्रिक्ट सांगितलेले आहेत. गळा जर तुम्हाला मोठा घालायचा असेल तर तो गळा उतरूच नाही, त्यासाठी सुद्धा स्ट्रिक्ट सांगितलेली आहे. आणि आता कटोरी पॉईंटला जर कटोरीला जर तुमचा पॉईंट येत असेल तर त्यासाठी सुद्धा ही स्ट्रिक आहे, ही स्ट्रिक वापरायची आहे. तर पाहू शकता आपण हे जोडून पाहिलेलं आहे आणि आपण आता म्हणजे टक्स पॉईंट आता हे एकावर एक ठेवायचं आहे आणि जोडून पाहायचं आपल्याला कमी जास्त आहे का. जर असेल तर व्यवस्थित अशी कट करून टाकायची, कारण दोन्ही टक्स आपले व्यवस्थित आले पाहिजेत, दोन्ही कटोरी तेवढीच अंतर आलं पाहिजे. तर त्यासाठी आपण हे मोजून घेतलेलं आहे. आपली कटोरी आहे नऊ इंच तयार पाहिजे आहे, म्हणजे नऊ इंच आपण ठेवलेली आहे तयार, आपल्याला सहा इंच पाहिजे पाहिजे आहे. तर आता आपण हे मोजून घेतलेले आहे, आपण याला टक्स मारणार आहोत. तर आपण हे मोजून घेतल्यावर आपल्याला सव्वा सहा आपल्याला ठेवून द्यायचं आणि बाकीचं आपल्याला टक्स घ्यायचा आहे, कारण पाव इंच ही शिलाई मार्जिन ठेवायची आहे आणि सहा आपली कटोरी तयार होणार आहे. आणि व्यवस्थित असा हे पॉईंट द्यायचा आहे. आणि जो जो तुमच्या जे तुमची बटनपट्टी आहे ती थोडंसं पॉईंट सरकून तुम्हाला द्यायचे आहे, जेणेकरून तुमचं पॉईंट बाजूला जाणार नाही. कारण जिथं आपली कोणत्या साईडली कोणत्या साईडला आपली बटनपट्टी असते त्या साईडला थोडंसं अलीकडून घ्यावं लागतं, म्हणजे बटनपट्टीकडं आपण थोडंसं सरकून घ्यावं लागतं, म्हणजे पॉईंट आपल्याला सरकला जाणार नाही. ते पाहू शकता आपण हे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. अगदी पाव इंच आपण शिलाई ठेवलेली आहे. आणि आता आपण घेणार आहोत टू पीस करून. तर पाहू शकता अशी ही टू पीस करण्याची स्ट्रिक आहे, खूप महत्त्वाची आहे. आणि मी तर हे असेच ब्लाऊज शिवते, कारण ब्लाऊज खूप छान बसतात, कारण वेळ वाया जात नाही. जर तुमचा कपडा सुळसुळा असेल, टोचणारा असेल तरीही याला म्हणजे आपण मधून शिलाई मारल्यामुळं काही अजिबात पॉईंट येत नाही किंवा टोचत नाही, दोरा वगैरे म्हणजे ब्लाऊजचे दोरे वगैरे निघत नाही. तर ही स्ट्रिक खूप महत्त्वाची आहे, शंभर टक्के काम करते. तर तुम्हाला जर ही स्ट्रिक आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. आता आपण ही कटोरी जोडून घेणार आहोत.
व्यवस्थित. पाहू शकता पॉईंट एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि बऱ्याच लेडीज आहेत की त्यांना पॉईंट अजिबातच आवडत नाही, कारण पातळ साडी असती आणि त्या साडीमधून त्यांचा तो पॉईंट दिसतो, त्याच्यासाठी ते अजिबात नको म्हणतात. तर त्या त्या त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की तुम्ही तसं करू नका, कारण आपण त्यावर स्ट्रिक वापरलेली आहे आणि ही स्ट्रिक खूप काम करते. तर पाहू शकता पॉईंटसुद्धा दिसणार नाही आणि कटोरीसुद्धा परफेक्ट येईल. एकदम परफेक्ट अशी ही कटोरी आपण तयार केलेली आहे, जेणेकरून सगळ्याला आवडेल, सगळ्याला सोपी वाटेल अशीच ही स्ट्रिक आहे. आपण नेहमी आपण चांगल्या चांगल्या स्ट्रिक काढत असतो, जे आपल्याला माहीत आहे ते आपण सगळ्यांना देत असतो. तर तुम्हाला कशी वाटली ही स्ट्रिक कमेंट करून सांगायची आहे. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे.